भारतात ह्युमन मेटा व्हायरस हे चार रुग्ण समोर आल्यानंतर संभाव्य साथीच्या आजाराबाबत लोकांमध्ये चिंता वाढली आहे या पार्श्वभूमीवर केंद्रीय आरोग्य मंत्री जे पी नड्डा यांनी एका व्हिडिओ संदेशात स्पष्ट केले की हा विषाणू नवीन नाही याला घाबरण्याची गरज नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय जे पी नड्डा म्हणाले की एच एम पी हा नवीन विषाणू नाही तो दोन हजार मध्ये पहिल्यांदा ओळखला गेला आहे हा विषाणू अनेक वर्षापासून जगभरात पसरत आहे हा विषाणू श्वास घेताना हवेतून पसरतो आणि सर्व वयोगटातील लोकांना प्रभावित करतो हा विषाणू हिवाळ्यात अधिक सक्रिय होऊ आरोग्य मंत्रालय आय सी एम आर आणि राष्ट्रीय रोग नियंत्रण केंद्र एन के सी ठेवून परिस्थितीवर चीन आणि आसपासच्या देशांमध्ये एच एम लक्षात घेऊन जागतिक आरोग्य संघटनेने परिस्थितीचा आय सी एम आर आणि एकात्मिक रोग देखरेख कार्यक्रमानुसार भारतात कोणत्याही सामान्य श्वसन विषाणू मध्ये अनपेक्षित वाढ झालेली नाही चार जानेवारी रोजी आरोग्य सेवा महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त देखरेख गटाची बैठक झाली यामध्ये देशाच्या आरोग्य यंत्रणा आणि निगराणी नेटवर्कला सतर्क राहण्याच्या आणि आरोग्याच्या कोणत्याही नव्या आव्हानाचा सा सामना करण्यासाठी तत्काळ तयार राहण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या